मित्रांनो, आजकालचे विद्यार्थी शाळा कॉलेजेसमध्ये शिकत असताना देखील पॅरलल क्लासेस लावत असतात. कोचिंग क्लासेसमध्ये जाऊन ते शिकत असतात. शाळेमध्ये, कॉलेजमध्ये देखील त्यांना शिकवलंच जातं, पण तरीही ते कोचिंग क्लासेस लावतात. त्याचं कारण काय आहे की त्यांना अजून एक्स्ट्रा काहीतरी शिकायचं असतं, म्हणजे आपल्या अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त अजून काही गोष्टी त्यांना शिकायच्या असतात. मग हे शिकणं गरजेचं आहे का? तर नक्कीच खूपच गरजेचं आहे. म्हणजे मी म्हणत नाही की क्लासेस किंवा ट्युशन्स मधूनच शिका. मला फक्त एवढं म्हणायचं आहे की तुमच्याकडे एक एक्स्ट्रा स्किल असलं पाहिजे. तुमचा एक कोर्स असेल, तुमची डिग्री असेल, हे एक तुमचं पारंपरिक शिक्षण झालं. त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे एक आधुनिक आणि चांगलं स्किल, ज्याची काळानुसार गरज आहे, असं स्किल तुमच्याकडे असलं पाहिजे. तर आणि तरच तुम्हाला उद्याच्या काळामध्ये एक चांगली नोकरी मिळू शकते किंवा एक चांगला रोजगार तुम्हाला मिळू शकतो. जर आपण एखाद्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉबसाठी गेलो तर मला नाही वाटत की त्या ठिकाणी सर्टिफिकेट किंवा डिग्रीला व्हॅल्यू दिली जाते. तुमची डिग्री कुठली आहे, तुमचं सर्टिफिकेट कोणतं आहे, तुमच्याकडे किती मेरिट आहे, याच्यापेक्षा तुमच्याकडे काय स्किल सेट आहे हे आजकाल बघितलं जातं. आणि मग नवनवीन स्किल जे मार्केटमध्ये येतात ते आपल्याला शिकण्यासाठी काही वेळेला असं होतं की आपल्या शहरामध्ये किंवा आपल्या परिसरामध्ये तशा टाईपचा कुठला कोचिंग क्लास किंवा कुठला इन्स्टिट्यूट नाहीये की जे आपल्याला ते शिक्षण देऊ शकतं. मग त्यासाठी आपल्याला दूर शहरामध्ये कुठेतरी लांब जावं लागेल आणि शिकावं लागेल. एखाद्या मेट्रो सिटीमध्ये, जसं पुणे, मुंबई वगैरे सारख्या शहरामध्ये जाऊन, बँगलोर, हैदराबाद तिकडे जाऊन आपल्याला शिकावं लागेल आणि सगळ्यांना हे शक्य होत नाही. ChatGPT सारखं AI tool अशा या सर्व विद्यार्थ्यांना प्रचंड मदत करू शकेल असं एक नवीन अपडेट आता आलेलं आहे. म्हणजे तुम्ही घरी बसून अगदी तुम्हाला हवं ते स्किल इतक्या चांगल्या प्रकारे शिकू शकतात जे तुम्हाला एखादं चांगलं ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुद्धा देणार नाही. हो, रिअली. म्हणजे इतकं डीप आणि इतकं प्रॉपर पद्धतीने एज्युकेशन देण्याचं एक स्किल त्या ChatGPT मध्ये एक नवीन अपडेट जे आलेलं आहे ते तुम्हाला देत आहे. आणि हे अपडेट बघितल्यानंतर मी एक शिक्षक आहे आणि मी देखील नक्कीच आश्चर्यचकित झालो की एक AI इतक्या चांगल्या प्रकारे आपल्याला एक आपलं स्किल डेव्हलप करायला मदत करू शकतो. आणि हे खरोखरच एक आनंदाची पण गोष्ट आहे. म्हणजे सगळ्यांनाच पैसा खर्च करून लाख, 2 लाख रुपये, 4 लाख रुपये देऊन मोठ्या शहरांमध्ये, मोठ्या इन्स्टिट्यूट्समध्ये जाऊन शिकणं शक्य नाही. मोबाईल फोन सारखं साधन प्रत्येकाच्या जवळ आहे. अगदी गरीबातला गरीब जरी असेल तरी त्याच्याजवळ मोबाईल आहे, त्याच्या मोबाईलमध्ये इंटरनेट आहे. आणि मग ChatGPT सारखं हे टूल आणि आत्ता मी जे तुम्हाला आज फीचर दाखवतोय, हे फीचर जर त्या विद्यार्थ्याच्या हातात पडलं तर नक्कीच तो त्याचं स्किल खूप चांगल्या प्रकारे घरी बसून डेव्हलप करू शकतो आणि उद्याच्या काळामध्ये तो चांगला एक स्किलफुल पर्सन बनू शकतो आणि चांगला जॉब, चांगली संधी त्याला उपलब्ध होऊ शकते. आणि काही लिमिट नाही, तुम्ही कुठलं स्किल शिकणार काही लिमिट नाही, कुठला विषय काही लिमिट नाही. म्हणजे ChatGPT हा आपल्याला एक असा विशेष शिक्षक मिळाला आहे आता की जो सगळ्या विषयांमध्ये एक्सपर्ट आहे, मास्टर आहे. PhD झालेल्या एखाद्या तज्ज्ञ शिक्षकापेक्षाही जास्त नॉलेज त्याच्याजवळ आहे.
आणि शिकवण्याची पद्धत देखील त्याची अगदी एक प्रॉपर शिक्षकासारखी आहे. असं सगळं जर आपल्याला घरी बसल्या बसल्या मिळायला लागलं तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना नॉलेज किंवा स्किल डेव्हलप करायला त्याची प्रचंड मदत होताना आपल्याला दिसेल. आणि मग हे फीचर जे आहे हे कसं आहे हे आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत आणि नक्कीच ते तुम्हाला आवडेलच, यात काही शंकाच नाही. प्रत्येकाने हे फीचर मला नाही वाटत बघितलं असेल, लेटेस्ट अपडेट आहे आणि बघितलं नसेल तर आज तुम्ही ते नीट बघा कशा पद्धतीने वापरायचं आणि 100% हे फीचर बघितल्यानंतर तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल. चला आता आपण नेमकं काय आहे हे ही गंमत सगळं शिकूया. बघ आता एक शिक्षक आहे, एक सीन आहे, समजा एक शिक्षक आहे आणि एक स्टुडंट आहे आणि ते शिक्षक त्या स्टुडंटला शिकवत आहेत. आता बसले, आता त्या स्टुडंटला एक शंका आहे आणि त्याने त्या सरांना विचारलं, काहीतरी प्रश्न विचारला की सर हा हा टॉपिक आहे, हा मला समजत नाहीये. आणि मग त्या शिक्षकांनी काय केलं, एक पुस्तक घेतलं, त्याच्यातला तो टॉपिक काढला आणि त्या मुलाच्या हातात पुस्तक देऊन टाकलं आणि त्याला सांगितलं बघ याच्यात तो टॉपिक आहे आणि वाच. आता या सिनेरिओमध्ये काय आहे, तो स्टुडंट जो आहे तो त्या पुस्तकामध्ये वाचतोय, परंतु त्याला काही ते समजत नाहीये, समजणारच नाही. त्याला ते शिकवलं गेलं पाहिजे, त्याच्या शेजारी बसून त्याला काही प्रश्न विचारून त्याची काय नेमकी अडचण आहे, त्याचा प्रश्न, त्याची अडचण जाणून घेऊन त्याच्या अडचणीशी आपण मिळवून आणि मग त्याला जर समजून सांगितलं तर त्या विद्यार्थ्याला तो टॉपिक समजतो. हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही शिक्षक असाल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही स्टुडंट असाल तुम्हालाही माहिती आहे की आपल्याला टॉपिक हा शिक्षकाने समजवला पाहिजे आणि समजवण्याची पद्धत असते आणि त्या प्रॉपर पद्धतीने जर एखादा शिक्षक त्या विद्यार्थ्याला शिकवत असेल किंवा समजवत असेल तर त्या विद्यार्थ्यांना नक्कीच तो शिक्षक देखील आवडतो. आणि असे शिक्षक जे असतात ते विद्यार्थी प्रिय असतात आणि शिक्षकांना ते नेहमी आदरपूर्वक बघत असतात आणि मग अशा शिक्षकांचा रिस्पेक्ट ते विद्यार्थी देखील करतात. पण मग ते शिक्षक जर असे असतील की त्यांनी नुसतं पुस्तक देऊन दिलं किंवा नुसता रेफरन्स देऊन दिला, अमुक एक पुस्तकामध्ये जाय आणि त्याच्यामध्ये तो टॉपिक आहे, आता याच्याने त्या मुलाचं काही समाधान नाही झालं. तो म्हणेल की मला पण माहिती होतं त्या पुस्तकात हा टॉपिक आहे, पण मला तो समजला नाहीये, मला तो समजून हवा आहे. आणि मग समजून सांगणे हा शिक्षकाचा रोल असतो. आतापर्यंत आपण ChatGPT कसं वापरत होतो, चला आता हे एक एक्झाम्पल बघू आपण. ओके, बघा आता आपण ChatGPTचा आतापर्यंत पारंपरिक उपयोग जो करत आलो तो देखील आपल्याला आश्चर्यचकित करणारच होता, पण ते आता जुनी पद्धत झाली. ChatGPTला येऊन आता जवळपास 3-4 वर्ष होत आलेत. 2022 मध्ये ChatGPT पहिल्यांदा आलं. ChatGPT देखील ट्रेन होत गेलं, ते सुधरत गेलं आणि वेगवेगळ्या पद्धतीने ते आपल्याला माहिती द्यायला लागलं. सरप्रायझिंग आहे, त्याचे नंबर ऑफ मॉडेल देखील आले, वेगवेगळे मॉडेल्स आपण ChatGPTचे ट्राय करतो आहोत, पण त्याची पद्धत मात्र तीच आहे जी आपण सुरुवातीपासून वापरतो. आता मी समजा ChatGPTला एक साधा प्रश्न विचारतो, मला आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल माहिती हवी, शिकायचं आहे मला, ठीक आहे. मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स शिकण्यासाठी मी काय करेल, एक प्रॉम्प्ट त्याला टाईप करेल. मी त्याला असं म्हणेल, explain in detail Explain in detail what is AI in, समजा मला मराठीत हवं आहे, मी असं म्हणेल इन मराठी. चला, मला आर्टिफिशियल इंटेलिजन्स मराठीमध्ये समजून सांग, असा मी सिम्पल प्रॉम्प्ट त्याला दिला आणि सुरुवात केली आणि मग तो आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स छान समजवतो. हे देखील आश्चर्यजनकच होतं. हे देखील खूप सुंदर तो सांगतो. त्याने सुरुवात केली डायरेक्ट, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय वाचा. आता तुम्हाला जे हवं आहे तुम्ही इथून वाचा, पुढचा टॉपिक घ्या, वाचा. त्याने सगळं मटेरियल आणून तुमच्यासमोर ठेवून दिलं. म्हणजे त्या मॅडम जे आपण बघितल्या इमेजमध्ये किंवा त्या टीचर जे आपण बघितल्या, त्या टीचरने काय केलं, पुस्तक त्या मुलाच्या हातात ठेवून दिलं आणि त्याला सांगितलं हे घे सगळं आणि वाच. बस तसंच करतोय ChatGPT. आता इथे काय दिसतंय, सगळं मटेरियल समोर ठेवून दिलं आणि वाचा, तुम्हाला काय हवं आहे. मग आता पुढे तो काय म्हणतो, तुम्हाला हवं असेल तर याची मी PDF बनवून देईल, प्रेझेंटेशन तयार करून देईल. हे देखील आपल्याला आश्चर्यजनक वाटत होतं की अरे बापरे, तो याची PDF तयार करून देऊ शकतो, याचं प्रेझेंटेशन बनवून देऊ शकतो. म्हणजे हे आपल्याला नक्कीच आश्चर्यजनक वाटणारं होतं. पण ही पद्धत कशी होती, तीच पद्धत होती जी शिक्षकाने विद्यार्थ्याला पुस्तक देऊन दिलं आणि तो विद्यार्थी स्वतः आपला वाचतोय आणि शिकतोय. पण मी आपण आधीच बघितलं की असं शिकवलेलं मुलांना नाही आवडत, म्हणून काही विद्यार्थी हे इन्फॉर्मेशन काढण्यासाठी म्हणून जसं गुगलचा उपयोग तुम्ही करत होते, गुगल सर्च इंजिन, बस तसा उपयोग याचा आतापर्यंत होत होता की तुम्ही इन्फॉर्मेशन इथून सर्च करतात. एवढाच फरक होता की गुगलवर तुम्हाला सगळ्या लिंक दिसत होत्या, आता हा समराईज करून आपल्याला ती माहिती छान असं पद्धतशीरपणे मांडून देत होता, बस एवढाच फरक होता. पण फक्त काय होतं, माहिती आपल्यासमोर येऊन दिसत होती आणि ती आपण सेल्फ समजून घ्यायची. You should understand yourself, असं हे आतापर्यंत चालू होतं. ठीक आहे. पण मग आपल्याला नेमकं काय हवं आहे, आपल्याला जे नेमकं हवं आहे ते असं आहे की त्या शिक्षकाने त्या विद्यार्थ्याजवळ पुस्तक नाही द्यायचं, त्या पुस्तकामध्ये शिक्षकाने देखील डोकावायचं आणि त्या विद्यार्थ्याला त्या पुस्तकातला तो टॉपिक जो आहे तो अगदी चांगल्या प्रकारे एक्सप्लेन करून समजवायचा, त्या विद्यार्थ्याला दाखवायचा की कशा पद्धतीने हा टॉपिक आहे. आता मग हे पण म्हणजे जे मी आता बोललो हे देखील इतकं समाधानकारक नाही आहे. चला आता ChatGPTची आत्तापर्यंतची ही पद्धत जी होती की तुम्ही टॉपिक द्या आणि त्या टॉपिकवर तो तुम्हाला माहिती देतो. आता समजा आपण अजून डीप जायचा विचार केला तर आपण काय करू इथे, समजा आता इथे त्यांनी आपल्याला सांगितलं की AIचे मुख्य घटक काय आहेत, मशीन लर्निंग, त्याच्यानंतर नॅचरल लँग्वेज प्रोसेसिंग, NLP वगैरे. आता तुम्हाला असं वाटलं की मशीन लर्निंगबद्दल थोडी माहिती अजून पाहिजे, मग तुम्ही पुढे काय म्हणणार, गिव्ह मी मोर डिटेल्स, किंवा मराठीत तुम्ही विचारू शकतात give me more details about ML. ML म्हणजे मशीन लर्निंग. आणि मग तो काय करेल, MLची अजून माहिती आपल्याला देईल. आता त्याने काय केलं बघा, आता त्याने दोन कॉलम केले, MLची ही पण माहिती आहे आणि ही पण माहिती आहे, तुम्हाला कोणती आवडते बघा, आता तुम्ही ठरवा. म्हणजे आता तो आपल्याला दोन पद्धतीने ती माहिती दाखवतोय, तुम्ही ही पण वाचा आणि ही पण वाचा, आणि या दोघांमधून मग जी माहिती तुम्हाला आवडेल ती तुम्ही निवडा. ठीक आहे. आता त्यांनी इकडनं पण दिलं डिटेल, हे बघा या साईडला.
आणि सेम डिटेल त्याने इकडनं ह्या बाजूला पण दिलं आहे. आता दोघं बाजूला तुम्हाला हे डिटेल दिसतंय आणि मग तुम्ही वाचल्यानंतर ठरवणार, I prefer this or prefer this. तुम्हाला कोणतं आवडलं, मग तुम्ही दोघं वाचणार, हे पण वाचा, हे पण वाचा आणि मग तुम्ही ठरवा तुम्हाला कोणता हवा आहे. म्हणजे काय झालं बघा, इथे पुन्हा तेच झालं. त्या सरांनी पहिल्यांदा एक पुस्तक आपल्या हातात ठेवलं, आपलं समाधान झालं नाही म्हणून त्यांनी दोन पुस्तकं आणून ठेवून दिले. याच्यात पण तो टॉपिक आणि याच्यात पण आहे, बघ तुला कोणता आवडतो, तुला याच्यातला आवडेल तर हे पुस्तक बघ, त्याच्यातलं आवडेल तर ते पुस्तक बघ. शेवटी पर्याय तोच की त्यांनी पुस्तक दिलं आणि तुम्ही वाचत बसा. ही पद्धत आता ChatGPT मध्ये आपल्याला वापरायची नाहीये, आपल्याला आता वेगळ्या पद्धतीने हे लर्निंग करायचं आहे. ठीक आहे, आता ही पद्धत तुमच्या लक्षात आलेली आहे कशा पद्धतीने ChatGPT आपण वापरत होतो. आता ही ChatGPTची जी जुनी पद्धत होती आपली, की आपण त्याला एक टॉपिक विचारतो, तो आपल्याला भरमसाठ माहिती देतो, आपण ती वाचायची, आपण आपली समजून घ्यायची, पुन्हा शंका असेल पुन्हा प्रश्न विचारायचा, पुन्हा माहिती तो देणार, वेगवेगळ्या पद्धतीने देणार. पण शेवटी ते कसं आहे की शिक्षकाने आपल्याला पुस्तक दिलं, तुम्ही वाचा, पुन्हा दुसरं पुस्तक दिलं, तुम्ही वाचा, अजून Notes आणून दिल्या. मटेरियलला काही लिमिट नाही आहे, अनलिमिटेड मटेरियल विद्यार्थ्यांजवळ अवेलेबल आहे, ऑफलाईन आहे, ऑनलाईन आहे, बुक्स आहेत, इंटरनेटवर सगळं काही सापडतं. प्रश्न हा आहे त्याला ते समजत नाहीये. शिक्षकाला हे कळलं पाहिजे की त्याला ते समजत नाहीये, त्याला ते समजवायचं आहे. आणि हे समजवणारा जो शिक्षक असतो तो खऱ्या अर्थाने शिक्षक असतो. आणि मग त्या विद्यार्थ्याला तो सांगतो, हे पुस्तक बाजूला ठेव, ही वही बाजूला ठेव, या Notes बाजूला ठेव आणि मी तुला समजवतो, त्या पद्धतीने तू आता शिक. आणि मग तो शिक्षक काय करतो, मग तो शिक्षक त्या विद्यार्थ्याची पहिल्यांदा बेसिक लेवल समजून घेतो की याला नेमकं किती नॉलेज आहे. एक्झाम्पल, आता त्याला समजा तो AI बद्दल शिकवतोय, तर मग तो शिक्षक त्या विद्यार्थ्याला पहिल्यांदा त्याला टेस्ट करेल की तुला AI बद्दल नेमकं काय माहिती आहे, हा प्रश्न सरांनी विचारला. आणि मग तो विद्यार्थी जर असं म्हटला की मला फक्त AI हे नाव माहिती आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स माहिती आहे, याच्या पलीकडे मला काही माहिती नाही आहे, तर याचा अर्थ शिक्षक समजून घेतो याला बेसिक पण माहिती नाही आहे, AI बद्दल शून्य नॉलेज आहे, बरोबर आहे. आणि मग त्याला जर डायरेक्ट शिक्षकांनी सुरुवातच ML पासून केली असती, मशीन लर्निंग म्हणजे काय असतं आणि AI चे एवढे घटक असतात, तो बोर होऊन जाईल. त्याला मग ते समजून सांगायचंय की AI नेमकं काय आहे. ठीक आहे. आणि मग शिक्षक त्याला वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करतील की AI म्हणजे काय असतं, कसं असतं, त्याचे वेगवेगळे उदाहरणं सर देतात. जो शिक्षक असतो तो उदाहरणासह शिकवतो की बघ तुला व्यवहारातलं एक उदाहरण सांगतो की अशा पद्धतीने तशा पद्धतीने, मग त्या विद्यार्थ्याला तो टॉपिक समजायला लागतो आणि मग तो म्हणतो हा आता कळलं मला AI म्हणजे काय. आणि मग आता पुढचा प्रश्न सर त्याला विचारतात, आता तुला अजून काय जाणून घ्यायचं AI बद्दल. आणि मग त्या सरांच्या बोलण्यामध्ये कुठेतरी मशीन लर्निंग शब्द आला होता, कुठेतरी डीप लर्निंग शब्द आला होता. मग त्या विद्यार्थ्याला आता ती क्युरियोसिटी आहे की हो आता त्याला जाणून घ्यायचंय की ते मशीन लर्निंग नेमकं काय होतं, सर तुम्ही जे बोलले मशीन लर्निंग ते नेमकं कसं असतं. मग आता शिक्षक त्याला मशीन लर्निंग बद्दल शिकवतील, किंवा डीप लर्निंगबद्दल सांगतील. ते सांगताना त्याच्यात पुन्हा आणखी दोन गोष्टी येतील, विद्यार्थी परत त्या गोष्टीबद्दल विचारेल. म्हणजे इथे विद्यार्थी आणि शिक्षक या दोघांमध्ये जेव्हा इंटरॅक्शन होईल, संवाद होईल, त्यावेळेला खऱ्या अर्थाने तो टॉपिक त्या विद्यार्थ्याला समजेल. आणि मग हीच गोष्ट ChatGPT मध्ये आता नवीन अपडेटमध्ये आलेली आहे. कशी आहे, चला आता आपण बघूया. ChatGPTचं एक नवीन अपडेट जे अतिशय पॉवरफुल आहे ते आपण आता बघूया. ओके, बघा आपण आता ChatGPT वर आलोय. आता हा जो लेटेस्ट अपडेट आहे तो तुम्हाला कुठे दिसेल बघा, या टूल्समध्ये जा आणि याच्यामध्ये हे नवीन फीचर ॲड झाले बघा, स्टडी अँड लर्न. तुम्ही या स्टडी अँड लर्नवर पहिल्यांदा क्लिक करून घ्या आणि आता जसा कर्सर तुम्ही इथे क्लिक करणार तुम्हाला खाली परत तीन ऑप्शन दिसत आहे बघा. आता तो विद्यार्थ्याला तीन प्रकारे मदत करू शकतो. सगळ्यात पहिला ऑप्शन दिसतोय बघा तुम्हाला, help me with my homework, म्हणजे तुम्हाला तुमच्या होमवर्कसाठी तो मदत करू शकतो. असं नाही करणार होमवर्क डायरेक्ट लिहून देईल, मदत तुम्हाला जसे अडचणी येतील तशा तो सॉल्व्ह करत जाईल. दुसरा आहे बघा, explain a topic to me, म्हणजे हा शिकवण्यासाठी आहे. तुम्हाला एखादा टॉपिक शिकायचा आहे, तुम्ही हा टॉपिक घ्या आणि तुम्हाला नंतर तो टॉपिक शिकल्यावर तुम्हाला वाटलं की तुम्हाला क्विज, प्रॅक्टिस क्विज पाहिजे, तुम्ही इथून क्रिएट करू शकता. आता आपण सगळ्यात पहिल्यांदा हा टॉपिक बघतोय, how to explain topic to me. मी याला क्लिक करतो आणि आता या ठिकाणी तो आपल्याला सुरुवात करतोय बघा आता शिकवायला. आता तो इथून त्याने इंग्लिशमध्ये विचारलं. तो बघा, मी तुम्हाला जसं म्हटलं की एक उत्तम शिक्षक असेल तर तो पहिल्यांदा विद्यार्थ्याची लेवल जाणून घेईल. इथे त्याने बघा काय केलं, तो आता इंग्लिशमध्ये म्हणतोय, sure I had love to, but first can you tell me what subject you are studying. तुम्हाला कोणता विषय नेमका शिकायचा आहे, math, history, biology, what topic or concept you want to learn, तुम्हाला नेमका कोणता टॉपिक शिकायचा आहे. चला आता आपण मराठीमध्ये यूज करू याला, म्हणजे अजून सगळ्यांना इंटरेस्ट येईल त्याच्यामध्ये, कारण आपलं मराठी चॅनल आहे, आपण मराठी लँग्वेजला भर देतोय. ठीक आहे, मी आता त्याला असं म्हणतो की हे सगळं मराठीमध्ये कर. Okay, do it in Marathi. Okay, मी त्याला असं म्हटलं की चल मग हे सगळं मराठीत कर. आता तो काय म्हणतो का, नक्कीच, पण त्यासाठी मला थोडी माहिती हवी आहे. बघा तो मराठीमध्ये विचारतोय, तू कोणता विषय शिकत आहेस, तो आपल्याला विचारतो गणित, इतिहास, जीवशास्त्र, तुमचा विषय सांगा. असं नाही की हे तीनच, उदाहरणार्थ तीन सांगितले, तुम्ही कोणताही विषय सांगा. तुला कोणता विषय समजावून घ्यायचा आहे, तुझं शिक्षणाची पातळी काय आहे, 10वी 12वी कॉलेज, तुझं काय शिक्षण झाले, ही माहिती मिळाल्यावर मी तुला अगदी सोप्या आणि तुझ्या पातळीला, है ना, लक्षात आलं, पातळीला समजावून सांगू पातळीवर जाऊन समजून सांगू शकतो. ओके, आता मी त्याला असं सांगतो की मला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा विषय शिकायचा आहे, बरोबर आहे. आणि मी साधारणपणे आता आपल्याला असं समजू की मी 10वीला आहे, ठीक आहे, मी 10thला आहे आणि मला आर्टिफिशियल इंटेलिजन्स समजून हवं आहे. मग मी असं म्हणतो, मी 10वीचा स्टुडंट आहे, मी दहावीचा विद्यार्थी पण म्हणू शकतो आपण, स्टुडंट आहे आणि मला AI शिकायचे आहे. ठीक आहे, मी दहावीचा स्टुडंट आहे आणि मला AI शिकायचं आहे असं मी त्याला सांगितलं. आणि बघा आता तो काय म्हणतो, छान, तू दहावीचा विद्यार्थी आहेस आणि तुला AI artificial intelligence शिकायचं आहे, मी फारच छान गोष्ट आहे. आपण सुरुवात अगदी सोप्या भाषेत करूयात. आणि बघा त्याने सुरुवात कशी केली बघा. AI म्हणजे काय तो पहिले समजून सांगतोय. तो म्हणतो की AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता, म्हणजे मशीनला, संगणकाला माणसासारखी बुद्धी देण्याची पद्धत. म्हणजेच एक मशीन अशी बनवणं की ती विचार करू शकेल, निर्णय घेऊ शकेल, शिकू शकेल आणि चुकांमधून सुधारणा देखील करू शकेल. तो उदाहरण देतोय बघा आता. तू गुगलवर काही विचारतोस आणि तो योग्य उत्तर देतो, ही AI आहे. मोबाईलमधील व्हॉइस असिस्टंट असतात, जसं की सिरी, गुगल असिस्टंट, हे AIचं उदाहरण आहे. फोटोमधील चेहरा ओळखणं, फेस रिकग्निशन, हे AIचं एक उदाहरण आहे. ChatGPT म्हणजे मी स्वतः असं तो म्हणतोय, हे देखील AIवर आधारित आहे. आता तो पुढे काय म्हणतो, थोडक्यात लक्षात ठेव, AI म्हणजे अशी प्रणाली जी माणसासारखं विचार करू शकते. थोडक्यात हे लक्षात ठेवायचं. पुढे बघा तो काय म्हणतो, आता थोडं तपासूया, AI म्हणजे काय, एक उदाहरण दे. म्हणजे आता तो आपल्याला विचारतो, उत्तर दे, सांग मग आता तुला AI म्हणजे काय समजलं. मग मी त्याला असं सांगतो की AI म्हणजे एक मशीन जे माणसासारखं काम करू शकतं. आता मी त्याला सांगतो AI हे एक मशीन जे माणसासारखे काम करू शकते, असं मी त्याला उत्तर दिलं. आता म्हणजे सर आहेत ते आपल्याला विचारताय ना, आपण त्यांना हे उत्तर दिलं की AI म्हणजे एक मशीन जे माणसासारखं काम करू शकतं. आता त्याने मला काय सांगितलं बघा, खूपच छान उत्तर दिलं सुनील ना, माझं नाव देखील त्याला माहिती आहे. त्याने मला सांगितलं, सुनील तू खूप छान उत्तर दिलं, होय, AI ही अशी यंत्रणा आहे जी माणसासारखं काम करू शकते. चल आता पुढचा टप्पा घेऊ. आता तो पुढे घेऊन गेला मला आणि तो आता सांगतोय AI कसं शिकतं बघा. आता AI स्वतःहून शिकू शकतं, पण त्याला शिकवण्याचे काही मार्ग असतात. हे मार्ग म्हणजे काय, मशीन लर्निंग, ज्या मदतीने शिकवले जातात. याला आपण असं समजू शकतो, बरोबर आहे. आता पुढे त्याने असं म्हटलंय, जसं तुला गणित शिकवायला सर अथवा मॅडम शिकवतात, तसं AIला डेटा माहितीवरून शिकवलं जातं. उदाहरणार्थ, आता तो उदाहरण देतोय बघा, म्हणजे काय ते. जर आपण एखाद्या AIला 1000 हत्तींचे फोटो दाखवले आणि सांगितलं हा हत्ती आहे, तर हळूहळू ते मशीन हत्ती ओळखायला शिकतं. पुढे बघा तो काय म्हणतो, लक्षात ठेवण्यासाठी वाक्य, आता त्याने पुढे हे वाक्य लक्षात ठेवायचं म्हणजे मशीन लर्निंगसाठी की AI शिकतं, काय शिकतं? AI आणि मशीन लर्निंग हे शिकण्याचं साधन आहे. ओके, आता पुढे आता तो असं म्हटला, आता एक छोटा प्रश्न, परत तो आपल्याला प्रश्न विचारतो, AIला शिकण्यासाठी काय वापरलं जातं? मग मी त्याला सांगतो ML, machine learning. उत्तर पण दिले त्याने, उत्तर दे. मग आपण मशीन लर्निंगबद्दल थोडं खोलात जाऊ. हां, आता मी त्याला सांगितलं की AIला शिकण्यासाठी काय वापरलं जातं, मी त्याला म्हटलं ML म्हणजे मशीन लर्निंग. आता तो म्हणतो बरोबर है ना. बघा, अगदी शिक्षक जशा पद्धतीने शिकवतोय ना तसा तो मला टीच करतोय. बघा, AIला शिकण्यासाठी आपण मशीन लर्निंग वापरतो, म्हणजे मी दिलेलं उत्तर बरोबर आहे असं तो म्हटला. आता पुढे मग तो विचारतोय, आता थोडं खोलात जाऊ. आता तो थोडा डीपमध्ये जाऊन सांगतोय मशीन लर्निंग म्हणजे काय हे तो आता मला समजवतोय. ML म्हणजे असा प्रकार ज्यात मशीन स्वतःच डेटामधून शिकतं, म्हणजे आपण त्याला नियम सांगत नाही, पण बऱ्याच उदाहरणानं म्हणजे उदाहरणाचा डेटा देऊन तो शिकतो. उदाहरणार्थ बघा इथे, तुला जर 100 सफरचंद आणि 100 केळी दाखवले तर तू हळूहळू दोघात फरक ओळखायला शिकशील. MLमध्ये सुद्धा अशी डेटापासून स्वतः निर्णय घेण्याची क्षमता असते, म्हणजे तो तिथून शिकतो. MLचे तीन मुख्य प्रकार असतात. सुपरवाइज लर्निंग, शिक्षकासारखा मार्गदर्शन करतो. अनसुपरवाइज लर्निंग, स्वतः शिकतो गट तयार करून. आणि रिएन्फोर्समेंट लर्निंग, ट्राय करतो, चुका करतो आणि सुधारतो. ओके, अशा तीन पद्धतीने मशीन शिकत असतं. एक झपाट्याने रिव्हिजन करून घेऊ आपण, असं तो म्हणतोय. पुढे म्हणतो तो AI माणसासारखं विचार करणारं मशीन, ML AI शिकतं ते कसं, डेटावरून शिकतं, हे त्याच्याबद्दलचं तंत्रज्ञान. सुपरवाइज लर्निंग, शिक्षकासारखं उदाहरण देऊन शिकवणं. ओके, आता तो पुढे मला विचारतोय पुन्हा, आता मला सांग MLमध्ये मशीन कशावरून शिकतं? आता MLमध्ये मशीन कशावरून शिकतं? डेटावरून शिकतं. त्याला आपण डेटा देतो आणि त्याच्यावरून तो शिकतो. मी त्याला म्हटलो डेटा, तो म्हटला बरोबर. मशीन लर्निंगमध्ये मशीन डेटावरून शिकतं, म्हणजेच जितका चांगला डेटा तितकं चांगलं शिकवणं. बघा, आता तो मला शिकवतोय, मी ॲज अ स्टुडंट त्याला उत्तरं देतोय. अतिशय सुंदर आहे हे सगळं. जर तुम्हाला हे वाचून पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्या पुढे बघा माईक असतो, तुम्हाला समजा हे वाचायचं, तुम्ही इथे स्पीकरला क्लिक करा, तो वाचून पण सांगेल. पण त्याची भाषा
बरोबर. मशीन लर्निंग मध्ये मशीन डेटावरून शिकतं, म्हणजे जितका चांगला डेटा तितकं चांगलं शिकणं. आता बघूया AI चे उपयोग कुठे होतात. 1. एज्युकेशन. AI based apps जसे की Duolingo किंवा ChatGPT विद्यार्थ्यांना शिकायला मदत करतात. वैद्यकीय.
आता मी तुम्हाला हे प्रेफर नाही करणार हे स्पीकर, कारण त्याचं मराठी जे आहे, तो जे बोलतोय मराठी, ती भाषा त्याला प्रॉपर मराठीमध्ये नाही आहे. म्हणजे त्याचा जो सेन्स आहे तो अजून प्रॉपर मराठीमध्ये नाही आहे. हळूहळू त्याच्यावर काम होईल आणि अगदी शुद्ध मराठी, जसं गुगलमध्ये मराठीचा चांगला साऊंड आहे तसं इथे नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला रीड करायला नाही सांगणार. पण इंग्लिश किंवा हिंदी असेल ना तर मग मात्र तुम्ही हा स्पीकर वापरून रीड करायला त्याला लावू शकतात. इंग्लिश पण तो बेस्ट वाचेल आणि हिंदी देखील त्याला चांगल्या प्रकारे वाचता येऊ शकतं. पण आपण मराठी म्हटलं तर मग मात्र थोडासा त्याचा प्रोनाऊन्सिएशनचा प्रॉब्लेम येतो. ठीक आहे, बघा आता हे सगळं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येतंय त्याची शिकवण्याची पद्धत कशी आहे. आता मी खूप पुढे जात नाही, व्हिडिओ जास्त मोठे होईल. तुमच्या लक्षात येऊन गेलं आहे की आता आपण अभ्यास करण्यासाठी म्हणून कोणीही असावं, तुम्ही शिक्षक असा, तुम्ही देखील शिकू शकतात. म्हणजे ChatGPT हा शिक्षकांचा शिक्षक ठरू शकतो. तुम्ही कोण आहात याला काही अर्थ नाही, आपल्याकडे नॉलेज नाही आहे तर आपण ChatGPT कडून शिकून घेऊ शकतो. आणि किती सुंदर पद्धतीने तो शिकवतोय, मला तरी आवडलं हे, डेफिनेटली तुम्हालाही आवडलं असेल, यात काही शंका नाही. आणि ह्या पद्धतीने तुम्ही आता ट्राय करा आणि मला नक्की सांगा तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली. आणि तुमच्या अजून काही सजेशन्स असतील तर तुम्ही मला ते नक्की द्या. तुमच्या कमेंट्स मी नेहमी वाचत असतो आणि त्याला रिप्लाय देखील करत असतो. आणि तुमच्या आत्तापर्यंतचं जे सहकार्य Coding Kattaला मिळालं आहे त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि आपण अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूयात.